मामा गोपीनाथ सावकार हेच माझे गुरु - अशोक सराफ, ज्येष्ठ अभिनेते. माझा जन्म मुंबईत झाला. मुंबईतील चिखलवाडी या भागात माझे बालपण गेले. मुंबईतील डी जी टी विद्यालयात माझे शिक्षण झाले. गोपीनाथ सावकार हे माझे मामा असून तेच माझे गुरु. ते नाटक आणि सिनेमा इंडस्ट्रीत निर्माते आणि दिग्दर्शक होते. त्यांच्याकडून जे काही शिकलो ते मी माझ्या पद्धतीनं लोकांपुढे सादर केलं. मला त्यांच्याकडून बाळकडू मिळालं. माझ्या यशाचं श्रेय मी माझ्या मामांना देईन. मामा गोपीनाथ सावकार यांनी भावबंधन, शाकुंतल सुवर्णतुला, ययाती आणि देवयानी अशा अनेक संगीत नाटकांचे दर्जेदार प्रयोग केले. संगीत नाटकांचे प्रेक्षक टिकवून ठेवण्याचा एक हाती प्रयत्न त्यांनी केला. मामा गोपीनाथ सावकार यांच्याबरोबरच माझी आई आणि मावशीला माझ्या यशाचे श्रेय देईन. आई आणि मावशीने मला नेहमीच प्रोत्साहन देऊन पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. माझ्या कुटुंबाने मला समजून घेतले. घरी किती वेळ उपलब्ध असेन, घरी नसेन हे माहिती असतानाही सगळ्या कुटुंबाने मला ॲडजस्ट करून घेतले. माझ्या वडिलांचा इलेक्ट्रिक वस्तू आणून विकण्याचा व्यवसाय होता. मला सुरुवातीपासूनच नाटकांची अतिशय आवड होती. वयाच्या अठराव्या वर्षी मी ययाती आणि देवयानी या नाटकातील विदूषकाच्या भूमिकेद्वारा व्यावसायिक रंगभूमीवर प्रवेश केला. काही संगीत नाटकांत देखील मी भूमिका केली आहेत. मी बँकेत दहा वर्ष नोकरी केली, पण प्रत्यक्षात नोकरीवर हजर कमी राहायचो आणि नाटकात जास्त काम करत होतो. माझी चित्रपटातील पहिली भूमिका एका विदूषकाची होती. गजानन जागीरदार यांच्या दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटातही छोटीशी भूमिका केली होती. दिवंगत अभिनेते दादा कोंडके यांच्या पांडू हवालदारमधील इरसाल पोलीस, रामराम गंगाराममधील महमदिया खाटीक अशा बहुढंगी भूमिका केल्या आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे आणि मी मराठीत पन्नास चित्रपट केले आहेत. त्यातील अर्ध्याहून जास्त चित्रपट हिट आहेत. आमची जोडी जमली होती. जे माझं टायमिंग होतं तेच लक्ष्मीकांत बेर्डे यांचं होतं. दोघांचं टायमिंग एकत्र जुळायचं, त्यामुळे लोकांना पाहायला आवडायचं. मराठी सिनेमाचा पडता काळ असताना आम्ही लोकांना चित्रपटगृहापर्यंत येण्यास भाग पाडलं होतं. काही दिवसांपूर्वीच मला पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पाच दशकांहून अधिक काळ माझ्या अभिनयाचा प्रवास आहे. मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टी वेगवेगळ्या भूमिका करण्याचं माझ्या यशाचं श्रेय माझे मामा आणि कुटुंबालाच आहे. मित्रांनो, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या सुपरहिट जोडीनं तब्बल पन्नास मराठी चित्रपटात एकत्र काम केलं आणि मराठी चित्रपटसृष्टीत अमीट ठसा उमटवला. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझी शाळा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं प्रोत्साहनच आम्हाला नवी माहिती घेऊन येण्याची ऊर्जा देतं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार. आपण क्रमांक चौदा प्रश्न.
अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे किती चित्रपटात एकत्र? पर्याय क्रमांक एक साठ, पर्याय क्रमांक दोन पन्नास, पर्याय क्रमांक तीन चाळीस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन पन्नास. साभार दैनिक लोकमत.